अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी कोडिंगचा वापर करून बनवले ॲप, गेम आणि ॲनिमेशन. जिल्हास्तरीय कॉम्प्युटर सायन्स हॅकॅथॉन उत्सव अहिल्यानगर येथे मोठ्या उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांची कोडिंग क्रांती. विद्यार्थ्यांनी कोडिंगद्वारे सामाजिक समस्यांवर उपाय शोधले. अहिल्यानगर येथे झालेल्या जिल्हास्तरीय कॉम्प्युटर सायन्स हॅकॅथॉन उत्सवात जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी कोडिंगचा वापर करून ॲप, गेम आणि ॲनिमेशन तयार केले. जिल्ह्यातील 10,583 विद्यार्थ्यांपैकी निवडलेल्या 30 विद्यार्थ्यांनी स्क्रॅच प्लॅटफॉर्मवर आपल्या कल्पनांना मूर्त स्वरूप दिले. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्ती, कचरा व्यवस्थापन, लैंगिक शोषण यासारख्या समस्यांवर गेम्स आणि ॲप्स तयार केले. बाबुर्डी घुमट शाळेने प्रथम तर कातळापूर शाळेने द्वितीय पारितोषिक पटकावले. विजेत्या शाळांना स्मार्ट टीव्ही, टॅब, अलेक्सा यासारखी बक्षिसे देण्यात आली. तसेच पहिल्या क्रमांकावर आलेल्या शाळेची राज्यस्तरीय हॅकॅथॉनसाठी निवड झाली. कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख मान्यवरांमध्ये शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे अधिव्याख्याता रामेश्वर लोटके, विस्ताराधिकारी जयश्री कारले, लेखाधिकारी रमेश कासार, ज्येष्ठ पत्रकार संजयकुमार पाठक, वरिष्ठ कार्यक्रम व्यवस्थापक तुषार झा, कार्यक्रम सहाय्यक रविराज निंबाळकर, कार्यक्रम व्यवस्थापक पंकज धुर्डे, पूजा जाधव यांचा समावेश होता. या उत्सवामध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. बक्षीस वितरण कार्यक्रमात रामेश्वर लोटके, रमेश कासार आणि जयश्री कारले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लीडरशिप फॉर इक्विटी आणि कोड टू एनहान्स लर्निंग संस्थेच्या टीमने विशेष परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांनी आपल्या सादरीकरणाने उपस्थितांची वाहवा मिळवली. या कार्यक्रमाचे आयोजन कोड टू एनहान्स लर्निंग संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी इरफान ललानी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
नमस्कार, माझे नाव पूनम कोळेकर आहे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलगुड आहे. आमच्या घरी कुणीच कॉम्प्युटर शिकले नाही, पण शाळेत आले आम्हाला कॉम्प्युटर हे काय हे कळाले. सरांनी आमच्यासाठी कॉम्प्युटर ही सुविधा उपलब्ध केली व CS hackathon ही आमच्यासाठी परीक्षा ठेवली. ह्यांचे मी धन्यवाद.
माझे नाव आदित्य अमोल राऊत. मी इयत्ता सातवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मिरजगाव मुली. आज आम्ही पर्यावरणाचे संतुलन हा प्रोजेक्ट तक्ता तयार केलेला आहे. याच्यातून आम्हाला असे शिकायला भेटते की आपण वृक्षतोड करू नये, शिकार करू नये.
आणि आपल्याला जेवढे वृक्ष लावायला जमतील तेवढे आपण लावावेत, अशी सूचना त्या प्रोजेक्टमधून आपल्याला बघायला भेटते.
माझे नाव राधिका जालिंदर शिंदे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारेवाडी आहे. पिण्यासाठी शुद्ध पाणी नाही होणार आरोग्याला हानी. अहिल्यानगर मधील सीना नदीमध्ये सोडलेल्या सांडपाण्यामुळे कावीळ, टायफॉईड यांसारखे आजार होत आहेत. यावर आम्ही एक सर्वे केला व त्यात आमची समस्या पाण्याचे प्रदूषण ही आहे. यामध्ये 20% लोकांचे नाही होते व 80% लोकांचे होय होते. यासाठी आम्ही उपाय काढले आहेत की कचराकुंडीचा वापर करावा, नदीतील धुण्या भांड्याचे सांडपाणी नदीत सोडू नये व कारखान्यामधील सांडपाणी नदीत सोडू नये. धन्यवाद.
माझे नाव ईश्वरी भागवत कोल्हे आहे. मी इयत्ता सातवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शामवाडी असे आहे, तालुका कोपरगाव. मी CS hackathon या स्पर्धेत सहभाग घेऊन एक प्रोजेक्ट बनवला आहे. त्या माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे फिरते शिक्षण आणि त्यातून मी जगात असा संदेश देण्याचा प्रयत्न करते की जे ऊसतोडणीवाले लोक असतात त्यांच्या मुलांचं शिक्षण जे फेरीमुळे तुटलं जातं आणि ते शिक्षण थांबू नये म्हणून आपण ज्या पण गावात असू त्या गावात ते शिक्षण तिथे त्यांचं ॲडमिशन करण्याचा प्रयत्न करू.
माझं नाव टिपेंद्र लक्ष्मण यादव. मी सोमया विद्या मंदिर, लक्ष्मीवाडी, तालुका राहता या शाळेतून इथे आलो आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकतो. मी CS हॅकॅथॉनमध्ये भाग घेतला. मला याचा खूप आनंद झाला. तर मी आज आमच्या टीमने आज एक ॲप्लिकेशन बनवलेलं आहे स्क्रॅचमध्ये. तर त्या ॲप्लिकेशनचं नाव गावातील कचऱ्याचे दुष्परिणाम आहे. तर ते दुष्परिणाम गावातील लोकांच्या हेल्थवर होतो, म्हणजेच त्यांच्या स्वास्थ्यावर होत असतो. तर हेच कचऱ्याचे व्यवस्थापन करून या समस्येवर मात कशी करायची हे समजवण्यासाठी आम्ही एक ॲप्लिकेशन बनवलेलं आहे. Thank.
माझं नाव रविराज निंबाळकर आहे. मी लीडरशिप फॉर इक्विटी या संस्थेकडून आहे. गेली 3 वर्षापासून आपण नगर जिल्ह्यामध्ये CS hackathon उत्सव स्पर्धा आयोजित करत आहोत. यावर्षी या CS hackathon उत्सवासाठी जिल्ह्यातून 10,500 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली असून यातून अनप्लग हॅकॅथॉन या प्रोसेसमध्ये विद्यार्थ्यांनी 5,000 विद्यार्थ्यांचा सहभाग राहिला. या अनप्लग हॅकॅथॉनमधून आपण विनर्स सिलेक्ट करून यातून 10 शाळा आणि 30 विद्यार्थ्यांचं जिल्हास्तरीय कार्यशाळेसाठी आपण त्यांची निवडणूक केलेली आहे. आज ही कार्यशाळा आज उपस्थित नगर जिल्ह्यामध्ये हॉटेलमध्ये आपण घेत आहोत. या हॅकॅथॉनमधून विद्यार्थी स्क्रॅच कोडिंग आणि तसेच 21st century skill आणि कोडिंग याविषयी ते जाणून घेतील आणि यातून जे विनर होणारे जे विद्यार्थी किंवा एकशी शाळा असणार आहे त्यांची राज्यस्तरावर आपण CS hackathon स्पर्धेसाठी त्यांची आपण निवड करत असतो.
मी पंकज दोरडे, कोटोनास लर्निंगमध्ये ॲज अ प्रोग्राम मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद प्रशिक्षण संस्था संगमनेर, जिल्हा शिक्षण विभाग अहमदनगर यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या CS hackathon स्पर्धांमध्ये आपल्या ओव्हरऑल जिल्ह्यामधून 10,500पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं आणि आज आपण जिल्हा लेवलच्या या प्लग हॅकॅथॉनमध्ये इथं जमलेलो आहे आणि इथं जवळपास 10 शाळांमधून 30 विद्यार्थी आणि 10 शिक्षकांची इथं निवड झालेली आहे. आता हॅकॅथॉन म्हणजे काय, तर हॅकॅथॉन म्हणजे आपल्या आजूबाजूची एक समस्या निवडून त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी कोडिंगचा वापर करून एखादा गेम बनवणं, ॲनिमेशन बनवणं किंवा एखादी स्टोरी बनवणं, हे याचं एक उद्देश आहे. या आजच्या पुढे प्रोग्राममध्ये दिवसभर विद्यार्थ्यांनी वेगवेगळे गेम बनवलेले आहे. आपल्या आजूबाजूच्या समाजामध्ये किंवा आपल्या पर्सनल आयुष्यामध्ये असलेल्या समस्या आयडेंटिफाय केलेल्या आहे आणि त्या सोडवण्यासाठी त्यांनी स्क्रॅच सॉफ्टवेअरचा इथं वापर केलेला आहे.